घरी पातीचा कांदा लावणं खरंच किती सोपं आहे ते तुम्ही पाहिलं तर तुम्हाला विश्वास बसणार नाही. ही टोपलीतील राहिलेली कांद्याची डोकी बघा, आधीच त्यांना छान अंकुर फुटलेत. आता यात वेगळं काहीच करायचं नाही, फक्त या अंकुरित कांद्यांना थेट मातीमध्ये लावून द्यायचं आहे. मी आधीच या ग्रो बॅगमध्ये थोडासा किचन का कचरा टाकून तो सडू दिला आणि त्यावर मातीची लेअर घातली, त्याच्यामध्येच मी कांदा लावत आहे. आणि या कांद्याबरोबर मी थोडासा उरलेला पालक इथे टाकलेला आहे काही दिवसाआधी, तो पण छान छोटा छोटा निघालेला आहे. कांद्याच्या सुंदर हिरव्या पाती निघतात आणि त्याच्या बाजूला छान पालकही वाढलेला दिसेल. म्हणजेच घर बसल्या पातीचा कांदा आणि पालक एकत्र मिळवणं किती सोपं झालेलं आहे. तर बघू शकता आहे काही दिवसानंतर हा कांद्याचा पातीचा कांदा किती छान झालेला आहे आणि पालक पण वाढलेली आहे. आणि इकडे पण मी कांद्याचे हे लावलेले होते.